नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की डिप्रेशन हे मध्य प्रदेशवर सरकलं असून ते आता दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या दिशेने किंवा उत्तर प्रदेशच्या दिशेने थोडं उत्तरेला सरकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा तसा फारसा परिणाम होणार नाही. साधारण या डिप्रेशनचा प्रभाव उद्या संपण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार मध्य प्रदेशमध्ये ते पोहोचलंय. आता ते राजस्थानच्या दिशेने सरकतंय की विरून जातंय हे आपल्याला बघणं आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडून ढगाळ वातावरण आहे. बाकी या डिप्रेशनचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम झाला नाही. GFS मॉडेलच्या अंदाजात काही बदल आहे का पुढील 10 दिवसामध्ये, ते आपण पुन्हा एकदा तपासणार आहोत. 18 तारखेला म्हणजे आज उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणातील काही भागामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे. साधारण हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तीच परिस्थिती 19 तारखेला राहण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण वाढेल. उत्तर कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपला अंदाज आहे आणि GFS मॉडेलचाही अंदाज आहे की 20 तारखेपासून महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात अनेक विभागात होईल. हे पावसाचं प्रमाण 21 तारखेपासून मराठवाड्यातून, विदर्भातून अधिक जोरदार राहील असा अंदाज आहे. आपण बघतो मराठवाड्यावर अधिक प्रभाव या 22 तारखेलाही मॉडेलचा राहतोय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी वातावरण 22 तारखेला असेल. 23 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा प्रभाव या मॉडेलने 24 तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढण्याचा अंदाज दिला आहे. 25 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय जोरदार मुसळधार पाऊस बघायला मिळेल असा अंदाज आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये किंवा सर्व भागांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे जोरदार पाऊस अनेक विभागात होईल. 27 तारखेला स्थानिक कमी दाबाचं एक वातावरण आणि बंगालच्या उपसागरातील एक सिस्टम महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण खूप वाढणार आहे. आपण स्कायमेटचा जर धावता अंदाज बघितला तर 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30ला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अगदी 1-2 तारखेला त्या पावसाचं प्रमाण काही प्रमाणात कमी होत असलं तरी देखील महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव हा साधारण 20 तारखेपासूनच सुरू होईल असा स्कायमेटचा देखील अंदाज आहे. त्यामुळे स्कायमेटच्या अंदाजानुसार देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. आपण धावता अंदाज पुन्हा एकदा बघतो आहोत की 27, 28, 29 असं पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. आपण ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार धावता अंदाज बघणार आहोत. आपण बघतो दिल्ली, पंजाब, हरियाणापर्यंत साधारण 19 तारखेला हे डिप्रेशन संपणार आहे. जसं ही डिप्रेशन संपेल तसं महाराष्ट्रामध्ये 20 तारखेपासून ढगाळ वातावरण, हलक्या पावसाला सुरुवात होईल. 21 तारखेपासून आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून प्रत्यक्ष पावसाला सुरू होण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. 23 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. आपण बघतो 24 तारखेला खूप मोठे पाऊस आपण महाराष्ट्रामध्ये बघणार आहोत. वातावरण महाराष्ट्रासाठी 24 तारखेला देखील खूप पावसाचं आहे. अतिवृष्टीची शक्यता आपण यापूर्वीच नाशिकसह उत्तर महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने व्यक्त केली आहे. संपूर्ण कोकणासहित ही अतिवृष्टी होण्याची शक्यता असून महाराष्ट्रात खूप पाऊस होण्याचा अंदाज आहे. आपण 25 तारखेलाही बघतो महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात अतिवृष्टीचा संभव आहे. आता हा मान्सूनचा उतरता काळ आहे. शेवटच्या टप्प्यात मान्सूनच्या आपण पोहोचलो आहोत. शेवटचे 15-20 दिवस आता बाकी आहेत. या काळातला हा पाऊस आहे. जाता जाता मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह अतिशय जोरदार बरसून तो जाण्याची शक्यता आहे. तर आपण 26 तारखेला दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण उत्तरेला सरकताना बघतो आहोत. हे संपूर्ण पावसाळी वातावरण जवळपास राजस्थानपर्यंत पोहोचतंय, गुजरातपर्यंत पोहोचतंय. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास एवढा सहज गतीने होणार नाही. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण या मॉडेलने 30 तारखेपासून कमी होण्याचा अंदाज दिला आहे, परंतु पुन्हा पुन्हा पावसाळी प्रभाव निर्माण होत असल्यामुळे ऑक्टोबर महिन्यात देखील महाराष्ट्रात पाऊस असणार आहे.
परंतु याचा प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, पूर्व विदर्भात अधिक राहील असा अंदाज आहे. आपण यापूर्वी दिलेल्या धावत्या अंदाजानुसार हे डिप्रेशन उत्तरेला सरकण्याचा आपला अंदाज आहे. या मॉडेलने मात्र हे डिप्रेशन राजस्थानच्या दिशेने सरकेल असं दाखवलं आहे. मात्र याचं अस्तित्व 19 तारखेला संपून जाईल असा याही मॉडेलचा अंदाज आहे. पुन्हा एक नवीन डिप्रेशन पश्चिम बंगालच्या दरम्यान किंवा बंगालच्या उपसागरात उत्तरेकडून तयार होईल आणि पुन्हा वेगवान असा त्याचा प्रवास 22, 23, 24 असा भूभागावर होणार आहे. अनेक मॉडेलने हे गुजरातकडे सरकेल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. या मॉडेलचा अंदाज काय आहे ते आपण बघतो. मध्य भारतावर आल्यानंतर त्याची गती वाढताना आपण बघतो. जसं हे याला अरबी समुद्रातील वाऱ्यांचा सपोर्ट मिळेल तशी याची गती अधिक वाढण्याची शक्यता असून गुजरातला पुन्हा एकदा अतिवृष्टीचा फटका बसण्याची शक्यता आहे. आपण बघतो जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या विभागात 26-27ला याचा परिणाम होण्याची शक्यता देखील आहे. या मॉडेलने अंदाज बदलला आहे. जे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण आपण कालपर्यंत दाखवलेलं आहे त्याच्या प्रमाणात घट होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यामध्ये आणि सोलापूर, सांगली, लातूर या विभागात शिवाय संपूर्ण कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. इतरत्र मात्र सामान्य पावसाचा अंदाज दिला जातो आहे. 18 तारखेला म्हणजे आज विरळ स्वरूपात उत्तर महाराष्ट्रात, विदर्भात पाऊस होऊ शकतो. बाकी पावसाचं फार वातावरण तयार होईल असा अंदाज नाही. उद्या देखील नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील काही भागात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे 18-19ला पावसाची विश्रांती बऱ्यापैकी असेल. मात्र 20 तारखेपासून स्थानिक वातावरण सुरू होईल. बऱ्याच विभागात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीत, नाशिक जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरच्या पश्चिमी भागात, पुणे पश्चिम भागात, सातारा पश्चिममध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. इतरत्रही पावसाचं प्रमाण 20 तारखेला सुरू होईल अतिशय विरळ स्वरूपामध्ये. आता अंदाज बदलतायत, त्यामुळे अंदाज आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. विदर्भातून 21 तारखेला पावसाचा अंदाज कायम आहे. नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार बरोबर पुणे आणि सातारा, कोकण किनारपट्टीत पावसाचा अंदाज कायम आहे. अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व भागातही पावसाची शक्यता 21 तारखेला कायम आहे. 22 तारखेला मात्र आपण बघतो की पावसाचं प्रमाण, वाऱ्यांची दिशा बदलत असली तरी पावसाचं प्रमाण घटतंय. नाशिकसह घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, ठाणे, नाशिक, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचं प्रमाण 22 तारखेला दाखवलं जात आहे. 23 तारखेला मात्र महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कायम ठेवण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात 24 तारखेला पावसाचा अंदाज कायम आहे. एक वेगवान अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र डिप्रेशन मध्य भारताहून सरकतंय. महाराष्ट्रामध्ये 25 तारखेलाही पावसाचं प्रमाण विरळ स्वरूपात असणार आहे. मात्र नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये या वादळी परिस्थितीमुळे अतिशय जोरदार पावसाची शक्यता कायम आहे. या वादळी परिस्थितीचा प्रभाव जसा गुजरातवर सरकतोय तसं 26 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. आपण 27 तारखेलाही बघतो एक नवीन सिस्टम विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे आणि पुन्हा त्याचा महाराष्ट्रावर 27, 28, 29 असा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. परंतु आज अंदाजात बदल असा आहे की जे महाराष्ट्रात खूप पावसाचं वातावरण दाखवलं जात होतं त्यामध्ये थोडी घट होण्याची शक्यता आहे. परंतु परतीचा प्रवास अतिशय धीम्या गतीने होईल असा आपला अंदाज कायम आहे.